नमस्कार माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे हा एप्रिल महिना मीन राशीसाठी कोणकोणते परिणाम घेऊन आलेला आहे. परंतु त्याच्या अगोदर मी तुम्हाला एक सांगू इच्छिते की तुम्ही माझे व्हिडिओ पाहता, ऐकता, परंतु तुम्ही मला रिप्लाय करत नाही आहात, मला कमेंट करून सांगत नाही आहात की तुम्हाला हे माझे व्हिडिओ आवडतात की नाही, किंवा तुम्ही माझ्या चॅनलला पण सबस्क्राईब करत नाही आहात. सो प्लीज प्लीज माझ्या चॅनलला लगेचच्या लगे माझा व्हिडिओ झाले की तुम्हाला काहीही आवडले असेल तर लगेचच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझा हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा, शेअर करा. आणि तुम्हाला काहीही प्रश्न असेल तर तुम्ही मला नक्कीच विचारू शकता, मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. तर आता आपण पाहूयात की मीन राशीसाठी हा महिना कसा असणार आहे. तर मी आता तुम्हाला सुरुवातीलाच सांगते की बघा, 29 मार्च 2025ला खूप मोठा बदल झालेला आहे ज्योतिषशास्त्रामध्ये म्हणा किंवा ज्योतिषीच्या दुनियेमध्ये. म्हणजेच काय तर कुंभ राशीमध्ये गेली 2.5 वर्षे शनी होते, दुसरं चरण चालू होतं कुंभेला, तर आता ते बदलून मीन राशीमध्ये शनीने प्रवेश केलेला आहे तब्बल 2.5 वर्षानंतर. तर मीन राशीसाठी आता दुसरं चरण सुरू झालेलं आहे, म्हणजेच सगळ्यात भयानक किंवा थोडंसं भीतीदायक चरण किंवा थोडंसं एक गंभीर चरण आहे असं आपण म्हणू शकतो. पण भिण्याचं कारण नाही आहे. समजा तुम्ही जर तुमचे कर्म चांगले असतील, तुम्ही जर चांगले व्यवहार करत असाल तर नक्कीच भिण्याचं कारण नाही, कारण कर्मावर शनी फळ देतो, शनी कर्मफळदाता आहे, सर्वांनाच माहिती आहे. तर आपले कर्म चांगले असतील, आपण जर कष्ट करत असाल, आपण चांगल्या पद्धतीने सर्व काही कमवत असाल तर नक्कीच आपलं सगळं आपल्याला चांगलेच फळ मिळणार आहेत, भिण्याचं कारण नाही आहे. सुरुवात तर झालेली आहे, तुमचं दुसरं चरण सुरू झालेलं आहे. आता त्या दुसऱ्या चरणामध्ये हा पहिला महिना आहे. सो हा कसा असणार आहे हे आपण आता पाहूयात. तर बघा, हा महिना तुम्हाला संमिश्र परिणाम देणारा असू शकतो. म्हणजेच काय तर काही शुभ किंवा काही अशुभ परिणामांचा तुम्हाला सामना करावा लागू शकतो. म्हणजे कसं तर बघा, तुम्हाला स्वास्थ्य, संबंध किंवा नातेसंबंध जे आहे आणि करिअरच्या बाबतीमध्ये खूपच सावधान राहण्याची गरज आहे या महिन्यामध्ये, विशेष करून ही गोष्ट लक्षात घ्या. आर्थिक बाबतीत पण किंवा आर्थिकदृष्ट्या सुद्धा तुम्हाला काहीशा चढ उतारांचा पण सामना करावा लागू शकतो. तुमच्या जीवनामध्ये ह्या महिन्यात अचानक काही अडचणी येतील आणि त्यामुळे तुमच्या मानसिक तणावामध्ये पण वाढ झाल्याचे तुम्हाला दिसेल. अचानक आल्यामुळे तुम्हाला लक्षात येणार नाही की काय करावं किंवा काय नाही ते. एखादं धार्मिक कार्य पण तुमच्या घरामध्ये होण्याची शक्यता दिसत आहे आणि त्यामुळे पण तुम्हाला खूपच एक ताण पडल्यासारखे वाटू शकते. तुमच्या जोडीदारासोबत तुम्ही एक चांगला वेळ घालवाल, तुमच्या जोडीदाराला तुम्ही वेळ द्याल आणि त्यामुळे तुमचा जोडीदार हा तुमच्यावर खुश असणार आहे. महिन्याचा शेवटचा जर आठवडा आपण सोडला तर पूर्ण महिना प्रत्येक कार्यामध्ये या ना त्या प्रकारे तुम्हाला नवीन अडचणींना सामोरे घेऊन जाईल किंवा तुम्हाला नवीन नवीन अडचणींना तोंड द्यावे लागणार आहे. तर याच्यासाठी तुम्ही अगोदरच थोडंसं तयार राहिलेलं बरं असणार आहे.
एखादं नवीन कार्य करताना तुम्हाला पाहिजे तसे परिणाम मिळण्याची शक्यता थोडीशी कमी दिसत आहे. प्रयत्न, प्रयत्न आणि प्रयत्न, कष्ट करावे लागणार आहे, प्रयत्न करावे लागणार आहेत. आपण एकदाच काम केलं आणि लगेचच आपल्याला पाहिजे तसे परिणाम मिळतील हे शक्य नाही आणि सध्या तरी हे खूपच अवघड दिसत आहे. त्यामुळे तुम्ही कुठेही कष्ट करणं सोडायचं नाही, प्रयत्न करणे सोडायचे नाही, परिश्रम करणे सोडायचे नाही आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे तुम्ही असंतुष्ट राहू शकता. त्यामुळे पुन्हा तुमचं मन अशांत होईल आणि उगीचच तुमची चिडचिडही वाढू शकेल. परंतु हे सर्व जर तुम्हाला टाळायचं असेल तर तुम्हाला संकटावर, कोणत्याही येणाऱ्या अडचणींवर तुम्हाला स्वतःलाच मात करावे लागणार आहे किंवा तसा तुम्हाला प्रयत्न करावा लागणार आहे. तुम्ही तुमचं मन अगोदर शांत करा, शांततेने प्रत्येक गोष्ट हाताळण्याचा प्रयत्न करा, प्रत्येक गोष्टीचा सामना करण्याचा प्रयत्न करा. तुमचे नातेसंबंध हे खूप चांगले असणार आहेत ह्या महिन्यामध्ये. समजा काही वाद झालेले असतील अगोदर तर तेही वाद ह्या महिन्यामध्ये मिटतील एकंदरीत, किंवा तुम्ही स्वतः त्या वादासाठी किंवा त्या वादामध्ये स्वतः मध्यस्थाची भूमिका पण घ्याल आणि ते वाद सोडवण्याचा तुम्ही मनापासून प्रयत्न कराल आणि त्यामुळे हे सर्व काही कमी होईल. ॲटलिस्ट तुमचं मनावरचं एक तरी ताण कमी होऊ शकतो. तुम्हाला ह्या महिन्यामध्ये थोडंसं क्रोधावर नियंत्रण ठेवायची गरज आहे, नाहीतर तुम्ही तुमच्या घरामध्ये म्हणा किंवा घराबाहेरील म्हणा कोणाचं पण मन दुखवण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे तुमच्या नातेसंबंधांमध्ये बिघाड येऊ शकतो. तर इथे तुम्हाला खूप काळजी घ्यावी लागणार आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही अहंकार करणे थांबवावे लागणार आहे. कृतज्ञता बाळगण्याचा प्रयत्न करा. म्हणजे बघा, प्रत्येक गोष्टीमध्ये अहंकार, एखादी गोष्ट तुमच्याकडून चांगली झालेली आहे मग लगेच आपण अहंकार नाही करायचा किंवा घमिंडपणाने नाही वागायचं किंवा इगो येऊ द्यायचा नाही कुठेही. ठीक आहे, चांगली झाली आहे, ही फक्त सुरुवात आहे असं समजा आणि तुम्हाला अजून खूप पुढे जायचं आहे, अजून खूप काही करायचं आहे हे लक्षात ठेवा. मगच तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये जमिनीवर पाय राहिल्याने तुम्ही अजून प्रगती कराल. आणि आत्ता तर तुम्हाला ही गोष्ट खूप काळजीपूर्वक करावी लागणार आहे, कारण शनी हा गर्व करणाऱ्यांना नेहमीच अद्दल घडवत असतो म्हणायला हरकत नाही. त्याच्यासमोर आपण नेहमी नतमस्तकच राहावे लागणार आहे, कारण तो आपली जागा दाखवून द्यायला मागे पुढे पाहत नाही. तो आपण जर समजा खूपच वर उडायला लागलो किंवा घमिंडीमध्ये म्हणा किंवा अहंकारामध्ये जर आपण खूप वर वर जायला लागलो तर तो इतका जोरामध्ये आपटू शकतो आपल्याला की मग पुन्हा वर उडणे किंवा वर बघणे हे आपल्याला अवघड जाणार आहे. तर मी स्पष्ट शब्दामध्ये तुम्हाला बोलत आहे की सध्या आपल्याला साडेसाती सुरू झालेली आहे, तर ही काळजी घेणे खूप महत्त्वाची आहे. तर अहंकार करू नका, कृतज्ञता बाळगा. कोणतीही गोष्ट कृतज्ञतेने, सहनशीलतेने करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. तुमच्या जोडीदाराला तुम्ही महत्त्व देण्याची गरज आहे, त्यांच्या भावना सांभाळण्याची पण गरज आहे या महिन्यामध्ये. सोबतच तुमच्या परिवारासोबत कुठेतरी पर्यटन किंवा धार्मिक क्षेत्राला तुम्ही भेट द्याल.
परंतु प्रवासामध्ये असताना तुम्हाला स्वतःची तब्येत सांभाळण्याची खूप गरज पडणार आहे. सोबतच तुम्हाला इतर गोष्टी पण सांभाळाव्या लागणार आहेत. लक्ष देणे खूप गरजेचं आहे, नाहीतर नुकसान पण होण्याची शक्यता इथे दिसत आहे. तुम्हाला तुमच्या स्वास्थ्यासंबंधी काळजी घ्यावी लागणार आहे, कारण काही व्हायरल आजारांचा सामना पण तुम्हाला करावा लागू शकतो. प्रवासामध्ये म्हणा किंवा जर तुम्ही एखाद्या गर्दीच्या ठिकाणी गेला असाल, समारंभाला गेला असाल तर तिथेही तुम्हाला सावधानता बाळगावी लागणार आहे. व्हायरलचा त्रास होऊ शकतो हे लक्षात ठेवा. जे कोणी विवाह इच्छुक आहेत त्यांच्यासाठी नवीन स्थळे येतील, परंतु तुम्हाला जुळत आहे असं वाटत असतानाच काही नवीन अडचणींचा पण तुम्हाला सामना करावा लागू शकतो. तरी तुम्ही प्रयत्न करणे अजिबात थांबवू नका. जे कोणी रिलेशनशिपमध्ये असतील तर तुम्हाला तुमचा पार्टनर एखादा सरप्राईज गिफ्ट देऊ शकतो किंवा एखादा सरप्राईज देऊ शकतो. तुम्ही त्यांच्यासोबत वेळ घालवाल, एखादा तुम्हाला गिफ्ट पण त्यांनी देण्याची शक्यता आहे किंवा तुमचं जे नातं आहे ते खूप एक वेगळ्या प्रकारे फुलण्याची सध्या एक काळ आहे किंवा योग आहे असं म्हणायला हरकत नाही. तुम्ही एकमेकांना अजून चांगल्या रीतीने समजून घ्याल. व्यावसायिक वर्गाला तर हा महिना खूपच अनुकूल आहे. काही बाबतीमध्ये चढ उतार तुम्हाला दिसतील, परंतु महिन्याच्या मध्यामध्ये तुम्हाला तुमच्या स्पर्धकांसोबत जोराची टक्कर द्यावी लागणार आहे. त्यांच्यासोबत एक स्पर्धा पण होऊ शकते, परंतु शेवटी मात्र पहिल्यासारखंच तुम्हाला सर्व काही आर्थिक लाभ मिळतील. तुम्ही तो स्वतःला प्रूव्ह करून दाखवाल किंवा तुम्ही स्वतःला दाखवून द्याल की हम भी किसी से कम नहीं है, किंवा तुम्ही त्याच्यासाठी अगोदरच तयार होतात की काय असं इतरांना वाटेल. विरोधक खूप प्रयत्न करतील तुम्हाला त्रास देण्याचा, तुम्हाला खाली पाडण्याचा, तुम्हाला आर्थिक लाभ मिळवू न देण्याचा, परंतु तुम्ही तसं काहीही होऊ देणार नाहीत. तुम्ही स्वतःला सिद्ध करून दाखवाल, स्वतःला प्रूव्ह करून दाखवणार आहात. तुम्हाला जशी हवी आहे तशी स्थिरता तुम्ही प्राप्त करून घ्याल व्यवसायामध्ये. सोबतच जर तुम्हाला परदेशामध्ये व्यापार करण्याची इच्छा होती तर नक्कीच तुम्ही तिथेही व्यापार करू शकता आणि तिथेही तुम्ही भरपूर प्रमाणामध्ये प्रगती करण्यामध्ये सफल असणार आहात. जर असं काही मनामध्ये असेल तर नक्कीच तुम्ही तसे प्रयत्न करू शकता. नोकरी करणाऱ्यांना थोडंसं अहंकारापासून सावध राहावे लागणार आहे. बरोबर आहे, मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे पदोपदी शनी हा तुमची आता परीक्षा घेणार आहे इथून पुढे, तर तुम्हाला प्रत्येक वेळी सजग राहायची गरज आहे, अलर्ट राहायची गरज आहे. जिथेही आपल्याला वाटत आहे की बाबा आपल्यामध्ये अहंकार आलेला आहे, मी पण आलेला आहे, तर लगेच तो टाळा, तो सोडून द्या. कारण इथे तुम्हाला पुन्हा अडचणींचा सामना करावा लागू शकतो, नुकसानीचा सामना करावा लागू शकतो. अहंकारामधून तुमचं नुकसानच होणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. तुम्हाला उत्तम पदप्राप्ती होईल, म्हणजेच प्रमोशन होण्याची शक्यता दिसत आहे या महिन्यामध्ये. तुमच्या कष्टाला फळ मिळेल. महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या इच्छेच्या विरुद्ध ठिकाणी बदली झाल्यामुळे तुम्ही थोडेसे नाराज असू शकता, परंतु नोकरीमध्ये पण काही बदल संभवतात. तर ही गोष्ट पण तुम्ही पॉझिटिव्हली जर घेतली तर तुम्हाला पण याचा फायदाच मिळणार आहे भविष्यामध्ये. करिअरच्या दृष्टीने जर पाहिला तर पहा, तुम्ही स्वतःची एक वेगळी जागा निर्माण करण्यासाठी खूप प्रयत्न करत आहात आणि त्याप्रमाणे तुम्हाला तशी मदत पण मिळत आहे. आसपासचे लोक तुम्हाला मदत करत आहेत. तुम्हाला तुमची एक वेगळी ओळख निर्माण करायची आहे, एक वेगळं विश्व निर्माण करायचं आहे. तर याच्यामध्ये तुमचे आसपासचे लोक, तुमचे वडीलधारी माणसं, तुमचे नातेवाईक मंडळी, मित्रमंडळी नक्कीच तुम्हाला या तुमच्या कामामध्ये मदत करतील. सोबतच तुम्ही पण काय कराल की दुसऱ्यांवर अवलंबून न राहता तुम्ही तुमची बुद्धी आणि विवेकाचा वापर करून तुम्ही स्वतःला पण सिद्ध करून दाखवण्यामध्ये सफल असणार आहात. जर कोणी मदत केली तर चांगलंच आहे, जरी मदत नाही मिळाली तरीही तुम्ही तुमच्या स्वतःच्या हिमतीवर तुमचं एक वेगळं विश्व, एक वेगळं नाव लौकिक तुम्ही करणार आहात. तर नक्कीच असं काही तुम्हाला संधी मिळाली तर फायदा घ्या. महिला वर्गाला खूपच आनंदतेने भरलेला असा हा महिना असणार आहे. का तर बघा, तुम्ही एखाद्या धार्मिक ठिकाणी प्रवास करण्याची शक्यता आहे किंवा भेट देण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुम्हाला धार्मिक कार्यामध्ये तुम्ही खूपच रमून जाणार आहात. आध्यात्मिक दृष्टीने खूपच उन्नतीचा काळ आहे किंवा उन्नतीचा महिना आहे. अध्यात्मामध्ये तुम्ही अजून एक पाऊल पुढे जाल, थोडंसं तुम्हाला मनशांती मिळेल आणि नवीन काहीतरी करायची तुम्हाला प्रेरणा मिळेल. तुम्हाला स्वतःबद्दल अजून काही नवीन गोष्टी शिकायला मिळतील किंवा अनुभवायला मिळतील किंवा तुमच्यातला एक सुप्त गुण तुम्हाला कळून जाणार आहे आणि त्याचा तुम्ही नक्कीच तुमच्या भविष्यामध्ये फायदा करून घ्याल. विद्यार्थी वर्गाला मात्र तुमच्या ध्येय प्राप्तीसाठी अथक प्रयत्न करावे लागतील. नुसतं अभ्यास करून किंवा पाठांतर करून तुम्हाला उपयोग नाही पडणार. तुम्हाला तुमच्या परीक्षेसाठी जे काही विषय आहेत ते तुम्हाला खूप खोलमध्ये डीपली समजून घ्यावे लागतील, त्याचा खूप अभ्यास करावा लागणार आहे, मग तुम्हाला मनासारखे रिझल्ट मिळतील. उगाच आपण शिकून येतो आणि पोपटपंची जर करत बसलो, जर आपल्याला त्यातलं काहीच नाही कळालं तर मग तुम्हाला मनासारखे परिणाम मिळणार नाहीत, हे स्पष्ट मी तुम्हाला सांगते. एखाद्या विषयाचा खूप चांगल्या रीतीने सखोल अभ्यास करा, आत शिरून अभ्यास करा, मग तुम्हाला ते खूप मनाप्रमाणे चांगले परिणाम मिळतील आणि त्या गोष्टी शेवटपर्यंत तुमच्या लक्षात पण राहतील. विद्यार्थ्यांसाठी एवढं मात्र महत्त्वाचा सल्ला आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. ह्या महिन्यामध्ये तुमचं स्वास्थ्य मध्यम राहणार आहे. जुने काही आजार तुम्हाला त्रास देऊ शकतील. नातेसंबंधांमध्ये काहीशी कटुता पण येऊ शकते, त्यामुळे तुम्हाला क्रोध सांभाळावे लागणार आहे. तुम्हाला अध्यात्माचा पण आधार घ्यावा लागणार आहे आणि त्यामुळे मनशांती लाभण्यामध्ये तुम्ही सक्षम असणार आहात. एकंदरीतच जर पाहिला तर हा महिना सर्वार्थाने तुम्हाला काही शुभ किंवा काही अशुभ परिणाम देणार आहे, चांगले वाईट परिणाम असणारा असाच असणार आहे.
तुमच्यासाठी शुभ अंक हा 7 आहे आणि शुभ रंग हा केशरी आहे. तुमच्या जीवनामध्ये काही अडचणी असतील तर त्याचं निवारण करण्यासाठी तुम्ही महामृत्युंजयाष्टक हा पाठ नित्य करावा. आणि तुम्हाला जर आज मी दिलेली ही माहिती आवडली असेल तर लगेचच अजिबात वेळ न घालवता लगेचच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझा हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही लगेचच मला कमेंटमध्ये विचारू शकता. मी तुमच्या प्रश्नाला उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. तर येणाऱ्या प्रत्येक क्षणाचा प्रत्येकाने पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.